तंत्रज्ञान काय तुम्हाला सांगते, जर तीन दिवसाला दहा मिनिटं पंधरा मिनिटं दहा मिनिटं पंधरा मिनिटं जर तुम्ही पाणी दिलं आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही मटेरियल जर सोडत गेला तर ती बारा महिने ती मुळी काम करत राहणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, एकरी ऊसाचे दीडशे टन उत्पादन घेऊन चाललेल्या शेतकऱ्याची आज आपण भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय आहे नक्की एकरी दीडशे टनाचं त्यांचं उत्पादनाचं लक्ष. करा ना.
नमस्ते,
अं, शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय थोडक्यात द्या.
मी नवनाथ गायकवाड, हॉटेल भांडगाव जत्रा, नाना ऊस तंत्रज्ञान. तर मी एक अशी संकल्पना आणली, हॉटेल भांडगाव जत्रा नावाने नाव चांगलं झालं तर चला म्हणलं आता थोडं शेतकऱ्यासाठी काम करूया म्हणून एक अशी तेरा फुटावर माझा केशर आंबा होता. त्या केशर आंब्यात मी काय केलं, तेरा फुटावर मधी रोटरलेल्या रानात रण न रान नांगरता रोटरलेल्या रानात साधं ड्रीप हातारलं आणि त्या प्रत्येक ड्रिपरवर सव्वा फुटावर एक रोप डोळा लावला. हा ऊसाची व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. हा एकवीस जानेवारीची लागण आहे. पंचावन्न दिवसांनी ह्याचा जेटा मोडला होता. जेटा मोडल्यानंतर साधारण हा चार ते साडेचार महिन्याचं फुटवं आहे. तर त्याच्या बोर्डाला ड्रीप टाकली आणि जर दहा दिवसाला थोडं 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 त्याला खत घालत गेलो, त्याच्या माध्यमातून तो असा ग्रीप घेत गेला. एक महिन्याचा ऊस झाला. एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर मी एक महिन्याने त्या ऊसाचा वाढदिवस घातला. वाढदिवस घातला. वाढदिवस घालण्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की चला बाबा मी तेरा फुटावर ऊस केलाय, तेरा फुटा ऊस केल्यावर त्याला फुटवं कसं टिकते ते, भरपूर फुटवं काढलं. तर आता शेतकऱ्यांचं काय होतंय, शेतकरी दाट ऊस लावतोय, दाट ऊस लावतोय, कांडीत सारी सरी खोल मारतोय, गुडघे इतके सरी सोडतोय, त्यात बेणं दाबतोय. त्यात बेणं दाबल्यावर काय होतंय की तिथनं खाली कांडे दाबले की त्याच्यामुळे अजून खाली जाते आणि जमिनीचं फुलीवरचे एक फुटात राहतं. कालांतराने असं होतं की त्याला वरनं वर तुम्ही माती लावताय, माती लावल्यानंतर त्याला चांगली भरपूर माती लागते. माती लागल्यामुळं त्याला खालनं फुटावर येत नाही. तर असं काय थोडं निदर्शन असं आलं माझ्या प्रत्येक गोष्टीवर थोडा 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 अभ्यास करून मी आता शेतकऱ्यांना न सरी सोडता नुसता रोटर मारून रोटर मारून त्याच्यावर ड्रीप हातरून सव्वा फुटावर रोप लावून देतो. सव्वा फुटावर रोप लावल्यामुळं काय होतंय, वर ड्रीपवर रोप लावल्यामुळे काय होतंय, जशी आपण केळी लावतो तसा ऊस लावून देतोय. वरनं तीन चाकी ट्रॅक्टरनं माती लावली की त्याच्या बुडाला बेड तयार होते. मी पाणी फक्त दहा ते पंधराच मिनिटं सोडतो. दहा ते पंधरा मिनिटं पाणी सोडल्यामुळे काय होतंय, पाणी सगळं त्याच्या मुळाला थांबतंय. मुळाला पाणी थांबल्यामुळे मटेरियल सोडलं मुळालाच, पंधरा मिनिटं पाणी चालले की पाणी कुठं राहतंय, मुळाला राहतंय. मुळं त्याच्या एक फुटाच्या आसपास जात आहे ती, तर तेवढ्यातच मटेरियल सोडतंय. मटेरियल पाणी जास्त न सोडल्यामुळं मटेरियल तिथे जाग्याला थांबतंय, लिकेज होऊन जमिनीत खाली उतरत नाही, साहजिक रानात पसरत नाही, म्हणूनसाठी रानात गवत उगवत नाही, गवताला मटेरियल गेलं नाही, पाणी गेलं नाही तर गवत वाढत नाही. दुसराही एक चांगला प्रयोग झाला. दुसरं काय करतोय मी, ऊसाला जर दहा दिवसाला थोडं थोडं मटेरियल सोडतोय. आता तुम्ही काय करताय, एकदम युरिया आणताय, पिशव्याच्या पिशव्या टाकून देताय, एकदम खतं आणताय, किती पाहिजे युरिया टाकून देताय. आषाढ महिन्यात जून जुलै मध्ये एकदा शेवटची ऊसाची बांधणी करताय. शेवटची ऊसाची बांधणी केल्यानंतर कुठलं जरी खत असलं ते चाळीस दिवसाच्या पुढे त्याचा मान पडत नाही. मग आता तुम्ही जून जुलैला बांधणी केल्यानंतर ऊस कधी तुटून जातोय तुमचा? इतक्या दिवसाने जर ऊस तुमचा तुटून जात असेल तर तोपर्यंत त्या ऊसाने काय खायचं?
मग त्याने काय नुसतं वरनं वारा, हवा आणि पाणी ह्याच्यावर जगायचं का? पाणी देताना तुमची पाणी देण्याची काय पद्धत आहे? गुडघेत केलं त्या रानात पाणी भरताय, गुडघ्यात केलं पाणी दिल्यानंतर काय होतंय, त्याची मुळी थांबती. पांढरी मुळी एकदम सेन्सिटिव्ह असते. पांढरी मुळी कशी असते, एकदम असे फास्ट चालून त्या अन्नद्रव्य गोळा करत असते. आणि मग त्या पांढऱ्या मुळीला जास्त पाणी झालं तरी तिला ताण होतो, मुळी थांबली जाते, मुळी थांबली जाते, रानाला वापस आला की ती मुळी चालू होती. अशी मुळी चालू होती तर तुमच्या रानाला वापस येऊन रान वाळलं जातं. ज्यावेळेस तुमचं रान वाळलं जातं त्यावेळेस ती पांढरी मुळी आहे, त्या पांढऱ्या मुळीला साहजिक रान वाळले की माती गरम होती, माती गरम झाली की परत त्या पांढऱ्या मुळीला शॉक बसतो आणि परत मुळी वीक होऊन ती थांबली जाते. ह्या असा चढ उतार करण्यापेक्षा नाना तंत्रज्ञान काय तुम्हाला सांगते, जर तीन दिवसाला दहा मिनिटं पंधरा मिनिटं दहा मिनिटं पंधरा मिनिटं जर तुम्ही पाणी दिलं आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही मटेरियल जर सोडत गेला तर ती बारा महिने ती मुळी काम करत राहणार आहे. जर दहा दिवसाला थोडं थोडं सोडा तुम्ही, किलो दोन किलो या सोडा, मॅग्नेशियम काय बारा एकसष्ट नऊशे काय जे तुम्हाला सोडायचं ते जर दहा दिवसाला थोडं थोडं चालत चला, त्याच्यामुळे ह्या कांद्याची साईज अशी वाढती. आज विचार करा तुम्ही, रानात मी चार हजार डोळे एक एकरात लावून देतोय आणि चार हजार डोळ्याच्या माध्यमातून जर तुमची अशी कांदे सुटली, तुमची वय ऊसाच्या वयानुसार कांदे वाढत असते. मग समजा तुम्ही बारा महिना जर ऊस ठेवला तर बारा त्रिक छत्तीस, ॲव्हरेज मध्ये साधारण पस्तीस छत्तीस कांदे ऊस वाढायला पाहिजे. माझा पस्तीस छत्तीस कांदे जर तुम्ही जर त्याला सारखा असं चढ उतार त्या मुळी जळती सुकती चालू होती, परत थांबती चुकती चालू होती, असं झाल्यामुळे तुमचं काय होतंय, ऊसाची कांडी लांबती, कधी वाढती कधी लांबती, कधी इंचाची येते कधी अर्ध्या इंचाची येते. आणि जर मग तुम्ही कंटिन्यू तिला खाद्य देत राहिला तर बघा अशी फुटाची दहा इंचाची कांडी सुटत राहते. फुटावले अंतर झाल्यामुळं बारा फुटावले अंतर झाल्यामुळे बाबा ऊसाचं टनेज हे तुमच्या ऊसाच्या संख्येवर निघत असतं. आज आपण सहा फूट जोडवळ सर देतोय, बारा फुटाच्या मध्ये पटा देतोय, तर होतंय असं की बारा फुटाच्या पट्ट्यातनं दोन्ही कडल्या साईडला ऊन वारा हवा खेळता मिळतोय. त्याच्यामुळे ही फुटव्याची आज पंधरा वीस फुटव्याची संख्या कशामुळे टिकली, बारा फुटातनं हवा ह्याला मिळली म्हणून ही संख्या फुटाची फुटव्याची टिकली. परत काय करतोय आपण, हा सहा फुटाचा पटा देतोय, बारा फुटाच्या पट्ट्यात तुम्ही आंतरपीक काय करू शकता. सहा फुटाच्या पट्ट्यातनं आपण काय करतोय, सहा फुटाच्या पट्ट्यातनं आता एवढा ऊस झाला की आता हे असा ऊस रेलाय चालू करतोय. आता ही ज्यावेळेस ऊस असा रेलो आपण, तर ज्यावेळेस आपण असा ऊस रेलणार आहे ना त्यावेळेस काय होणार आहे, या बारा फुटात तोच होणार आहे, दोन एकरचा ऊस लागून बारा फुटात ऊस थांबणार आहे. साहजिकच ही सहा फुटातली हवा खेळती राहणार आहे, ह्याला ऊन वारा मिळणार आहे आणि ह्या बुडावर ऊन पडणार आहे, तिकडल्या बुडावर ऊन पडणार आहे, मधनं सहा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं त्याला खालनं जसं आपण लहान असताना वॉटर सोट निघायचं बघा, तर कसं निघायचं, ज्यावेळेस आपण कटरे आलायचो त्यावेळेस त्याला मोठं मोठं वॉटर सोट निघायचं आणि ती वॉटर सोट काय व्हायचं, परत आपण शेवट शेवट कारखाना बंद होताना ती वॉटर सोट तोडून घालायचो, गुराला मोडून घालायचो, काय कारखान्याला घालायचो. तर ती वॉटर सोट का निघत होतं, तर त्याला ऊन वारा हवा खेळती मिळत होती म्हणून निघत होतं. तर साहजिक मित्रांनो पहिल्या स्टेजमध्ये पन्नास साठ हजार ऊस तयार करते, कालांतराने काय वीस तीस चाळीस हजार वॉटर सोट तयार होईल आणि मग ऊसाची संख्या जर लाख झाली तर त्याचा उतार किती निघेल, पहिले पन्नास हजार ऐंशी हजार एक लाख जर ऊसाची संख्या झाली तर त्याचा उतार किती निघेल.
चौत्रिक बेचाळीस कांडे फुटणार आहे. साहजिक बेचाळीस कांडे जर फुटली आणि जर कांडे दहा बारा इंचाचे आले तर ह्या ऊसाची लांबी किती होईल? साहजिक ह्या ऊसाला जर तुम्ही सारखं जर खाद्य दिलं आणि ह्याचा जर मनगटाने वॉटर सूट राहिला तर ह्याची जाडी किती होईल, ह्याची लांबी किती होईल या ऊसाची, हे बघा ना तुम्ही. तुमचा ऊस म्हणता तुम्ही पस्तीस कांडे ऊस आहे, पस्तीस कांडे ऊस असेल तर ते वापरटी करणार असेल त्याचं वजन किती भरेल? आणि हा ऊस जर पस्तीस चाळीस फूट जर ऊस निघाला आणि कळक असल्यासारखं जर ह्या मनगटाने जर ऊस बसला त्याचं वजन जर केलं तर वजन किती होऊ शकतं, विचार करा ना तुम्ही. मग अशा पद्धतीने जर तुमच्या रानात बाबा पन्नास हजार ऊस असलं, तीन किलो ऊस आला तर उतार किती निघू शकतो? आज उभा आहे आणि ह्या वॉटर सूटच्या माध्यमातून अजून मी समजा बाबा वीस तीस चाळीस हजार वॉटर ऊसाची संख्या करीत, मग साहजिक ह्याचं वजन किती भरायला पाहिजे? पण ठीक आहे, वजन तर चांगलं भरेल. आपला शेतकरी काय करतोय, सहा फूट पट्टा टाकतोय, पाच फूट पट्टा टाकतोय, बरोबर आहे? नसते द्या लय तर फूट दीड फूट मुळे असते. मग आता तुम्ही इकडे पाच फुटाच्या मध्ये ट्रिप टाकली तर त्या ऊसाने नुसतं त्या पाण्याला म्हणायचं ये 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 करून गोलवायचं, शिट्या मारायचं, आणि हे कोण पाण्याने त्या मुळ्याला म्हणायचं असं चालतं का? म्हणून शेतकऱ्याने काय केलं पाहिजे, कुठलं पाणी देत असताना त्या ऊसाच्या मुळ्याला दिलं पाहिजे. आपलं काय होतंय, ऊस राहतोय इकडं, मूळ राहतोय इकडं, पाणी देतोय आपण इकडं, नाही असं चालत. म्हणून शेतकऱ्याला मी काय सांगतोय की जर दहा दिवसाला त्याला थोडं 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 पाणी देत, जर तीन दिवसाला थोडं, दोन दिवसाला थोडं थोडं पाणी देत चला, तुमची मुळे बारा महिने काम करत राहील. तुम्ही सांगा आता एक दोन तीन चार पाच सहावी सातवी कांडी ह्या ऊसाने सोडली आता ह्या वॉटर सोडली. आज हा ऊस राहणार आहे साधारण अजून बार एक दहा ते महिने दहा महिने रानात ऊस राहणार आहे. आता तुम्ही सांगा दहा महिन्यात तीस कांडे होते आणि हे सात छत्तीस ते चाळीस कांडे झाली, आणि हे जर फुटाची दहा इंचाची जर कांडे असले तर वजन किती होईल? मग कसं सगळं गोळून एका जागेला घेतलंय, त्याला खत पाणी भरपूर व्यवस्थित मेन केल्यामुळं ह्या फुटव्याची संख्या वाढली. ह्याला कुठलं लय असं मोठं भारी खत सोडावं अशातला काय नेम नसतो. कंटिन्यू त्याला थोडं थोडं जरी देत चालला, फक्त मुळी त्याची चालू बंद होऊन देऊ नका. चालू बंद झाली, आता सरी सोडली तुम्ही, सरी सोडली तरी त्यात मुळी नासून जाते लय पाणी झाल्या. परत त्याच्यावर उद्या तीन चाकी ट्रॅक्टरने तुम्ही बांधत गेला, गुडघ्याची माती लावली आणि त्याच्या बुडाला जर तुम्ही मोठी सरी तयार केली तरी त्याचं काय होत असतं, त्या बुडाच्या मुळ्यावर लय माती झाली तर माती लय झाली तर त्यातनं ती मुळी कोंबार येत त्याला का येत नाही, तर त्याला ताण होतो. म्हणून बाबा हो, जेटा मोडल्यानंतर जी फोटो आहे त्याला त्याला थोडी थोडी माती लावत चला, आणि तीन दिवसाला थोडी थोडी माती लावल्यामुळं या ऊसाच्या बुडाला असा मोठा बेड तयार होईल. बघा आता हे बेड दाखवा कसा आहे ते. आता एवढा बेड, आता काय शेतकऱ्याच्या कमिटी आल्या की नाना ऊस पडल, ऊस लोळेल. आता कोणाचा ऊस उभा राहतो ते बी मला दाखवा, कोणाचा ऊस उभा आहे? प्रत्येक माणसाचा ऊस हा पडलेलाच आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि असं तर उलटा आता हे बघा, ह्याला किती जरी रेटला, हे बघा एवढी नेटान रेटतोय मी, एवढी ताकद लावली तर मुळे लागून हाला आता कधी पडायला अजून ह्याची बांधणी व्हायची. त्यामुळे कमेंट करणाऱ्याने आधी इथं रानात यावं, त्यांनी बघावं आपण काय केलंय ती. मोकळ्यात नुसतं वरून आबाळाला लाता घातल्याने काय हे करत जाऊ नका. तिथं प्रत्यक्ष या रानात रानात येऊन बघा मी काय केलंय ती. आणि शेवटी मी हे संशोधन केलंय. आज तुम्ही बघताय.
का आहे तुमचं शिक्षण? पण आज आमचीच पोरं बीएससी ॲग्रीला आहेत. का आहे ॲग्रीला काय शिकायची? ऐंशीचं पोर्शन आहे. काय पोर्शन आहे? टिपण अशी आणायची, आवत असा आणायचा, बैल अशी झोपायची. अरे काय बैल बी नाही ती, आवत बी नाही, टिपण बी नाही. आता आता त्यांनी काय आम्हाला झोपून वाढायचं? शासनाने बी त्या शिक्षणात काहीतरी बदल केला पाहिजे त्याला थोडा. आणि जर तुम्ही पोरांनाच जर शिकवणार जर असं असेल तर त्या पोरांनी शिकायचं काय ॲग्रीच्या? मग ॲग्रीच्या पोराला शिकवा बा, मुली चालल्यावर असं काम होईल, त्याला मटेरियल दिलं असं काम, असं काहीतरी शिकवा ना. का तुम्ही टिपण धरा, असं पेरा, असे बैल आणा ना, असं अवजार. आता अवजारच राहील नाही, ती बैलच राहील नाही, त्या टिपणी कुठे यायची ते? मग मी काय सांगतोय, आम्हाला झोपा टिपणीला बाबा वाडा पोराला सांगायचं, आता काय करायचं? म्हणून जर बीएससी ॲग्रीवाल्या पोराला जर शिकवताना जर असं नाही तुम्ही शिकवलं तर पोरांनी शेतकऱ्याला काय शिकवायचं आणि त्यांनी काय करायचं? असं नाही चालत. म्हणून साठी थोडंसं शिक्षणात बी शासनाने थोडा बदल केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर बारा महिना मुलीला थोडं थोडं तुम्ही खाद्य देत गेला आणि थोडं थोडं जर त्याला मटेरियल टाकत गेला. आज युरिया शेतकरी एकदमच आणून देतो एस काढून पाच पाच पेशा खातं का ती? अरे ते कधी खाईल? पाच दिवस सहा दिवस युरियाचा मान चालतो, सातव्या दिवशी संपून जातो. आता सात दिवसात काय सात पिशवी युरिया खाता का ती? पाच पिशव्या त्या दिवशी खात असेल दहा किलो, आणि मग तुम्ही काय टाकता? पाच पाच पिशव्या टाकता, काय खाता का ती? देत जमीन सोडून निघून. म्हणून काय करायचं, जर दहा दिवसाला थोडं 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 जर सगळं मटेरियल काय नाही काय काय नाही टाकत गेला तर ह्या असा ऊसाचा ग्रोथ राहील. बघा ऊसाचा पोत कसा आहे, वाड्याचे साईज बघा, आता हिथनं वाढ चालू झालंय. सांगा जेवढं खाली नाही तितकं मोठा पोत आहे ऊसाला. ही पोत कशावर चालत असतं बाबा? त्याला खाद्य दिलं, त्याची मुळी चांगली चाललेली. ही जर ऊस बघायचं असलं तर नीरा भीमा सहकारी साखर कारखाना, शहाजीनगर, रेडा, तालुका इंदापूर येथे माझा ऊसाचा प्लॉट आहे. कोणाला बघायचं असेल तर या. मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास पन्नास शहाण्णव शहाण्णव, नवनाथ गायकवाड.
धन्यवाद.